नमस्कार. आज आपण कन्नड तालुका आणि खानदेशची बाउंड्री वर असलेल्या स्थळाच्या संदर्भात देणार आहे. तसे ते खानदेश भागातील त्यांचे बरेचसे नातेसंबंध आहे. तर मुलगा इंजिनियर आहे, 20 लाखाचं पॅकेज आहे. सध्या पुणे येथे सर्व्हिसला आहे. मुलाचे आईवडील छत्रपती संभाजीनगर, बीड बायपास, सातारा परिसरात राहिला आहे. मुलाची उंची 5'5" आहे. 1990चा जन्म आहे. मुलगा दिसायला देखणा आहे, समजदार आहे, चांगल्या सुशिक्षित परिवारातील आहे. मुलाचे वडील प्राध्यापक होते, रिटायर झाले आणि त्यांचा इथे मोठा बंगला आहे. असं ज्यांना बंगला, 20 लाखाचं पॅकेज चालतं त्यांनी संपर्क करावा 94034414087. आणि आपण जर Parth Maratha Vadhuvar Suchak kendraत नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, संपर्क करा. कारण हे चॅनल आपणा सर्वांसाठी अगदी मोफत आहे. तुम्हाला फक्त एक सबस्क्राईब करायचं आहे. ज्याला खर्च नाही ते बिनधास्त करा, संकोच करू नका. बरेच जणाला यूट्यूब चॅनलवर जाता येतं, सगळं काही करता येतं. सोनू साहेब आम्हाला सबस्क्राईब करता येत नाही. सबस्क्राईबचा शब्द येतो, त्याला एक तिथं फक्त एक टच करायचं. काय करायचं? टच करायचं. टच केलं म्हणजे सबस्क्राईब होतं आणि जे सबस्क्रायबर आहेत त्यांनाच मोफत सुविधा आहे. मग तुम्हाला मोफत सुविधेचा लाभ घ्यायचा तर फक्त एक बोटाचा स्पर्श तुमचा हवा आहे, तर ते तुम्ही करणार. कारण मोफत या जगात काहीच भेटत नाही. या जगात फक्त Parth Maratha Vadhuvar Suchak kendraच्या माध्यमातूनच ही सुविधा मोफत भेटते. आज आपल्याला आयुष्याचा जोडीदार शोधायचा आहे तर त्याच्यासाठी सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. कारण दररोज असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. मग मला खात्री आहे आणि मला दिसतं आहे कोणी सबस्क्राईब केलं कोणी नाही केलं ते मला सगळं कळतं आहे. म्हणून ग्रुपमध्ये मुलं पाहतात सोडून देतात. आम्ही तसंच केलं तर कसं वाटेल, म्हणून तुम्हाला सांगतो सबस्क्राईब करा. तुमच्या एक सबस्क्राईबमुळं एक लग्न जमू शकेल. आणि तुम्ही जरा तुमचे मित्र नातेवाईकांना हा जर व्हिडिओ शेअर केला तर त्यांच्या माध्यमातूनही आम्हाला स्थळं भेटतील.
माझी इच्छा आहे की तुम्हाला जास्तीत जास्त चांगला चांगला अनुरूप जोडीदार द्यावा, पण त्यासाठी तुम्हीसुद्धा तितकं सहकार्य करणं गरजेचं आहे. खर्च काहीच नाही, फक्त सबस्क्राईब करायचं, मित्रमंडळी शेअर करायचं, लाईक करायचं, चालत राहायचं आणि दररोज व्हिडिओ पाहत राहायचे. पाहण्यासाठी खर्च नाही, सबस्क्राईब करायला खर्च नाही, मग विचार कशाला करता? करा, सबस्क्राईब करा, मित्रमंडळी शेअर करा, नवनवीन व्हिडिओ बघा, कुठल्याच प्रकारचा खर्च नाही. अशी संधी परत कधी येईल हे सांगता येत नाही, पण parth Maratha Vadhuvar Suchak kendraने इतकी मोठी संधी तुम्हाला दिलेली आहे. आयुष्याचा जोडीदार शोधायचा आहे आणि तोही यूट्यूब चॅनलवर अगदी मोफत. तुम्हाला आवडलेल्या स्थळाचा बायोडाटा, फोटो तुम्हाला बघायला भेटेल, त्याचा नंबर भेटेल, कुठलाच खर्च नाही. पण मग चला आता सबस्क्राईब करा, कामाला लागा, मित्रमंडळी शेअर करा आणि संख्या वाढवा. तुम्ही जे डाटा आम्हाला देणार, आम्ही अजून तुम्हाला त्याच्या दुप्पट देणार. तर मग काही हरकत नाही, आता जास्त वेळ घेत नाही. लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपल्याला कमीत कमी 1 लाख सबस्क्रायबर झालेच पाहिजे आणि हे करण्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य मला पाहिजे. आता 1-1.5 महिन्यात जर तुम्ही 5-6 हजार सबस्क्रायबर करू शकता, तर सगळ्यांनी जर एक एक दोन दोन मित्राला सांगितलं, शेअर केलं, तर सगळ्याच्या माध्यमातून 1 लाख सबस्क्रायबर व्हायला काही टाईम लागणार नाही. आणि माझं स्वप्न आहे 1 लाख सबस्क्रायबर लवकरात लवकर करायचं, तुम्हाला सर्वांना मोफत अशी सेवा द्यायची. आणि या सेवेचा लाभ जर घ्यायचा असेल तर सबस्क्राईब करा, अनुरूप जोडीदार निवडा. चला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कामाला लागा.